मग भाऊजा, तुम्ही तर भरती करायला जाऊ लागला, आज इथं म्हशी पशी का बसलो?
म्हशी पशी व्हय?
हा?
भरती करू लागला हो.
हा.
शनिवारी आपण मसळ नेलती इकायला.
हो, न्यालतो की.
मसळ इकली आपली.
हा.
मसळ इकली, समजा झालं.
हा.
पण रविवारी सांच्या पारी तिचं भांड आलं.
भांड आलं मग इकणार त्याला त्याच्या पैसे झालं असेल ना भांड?
त्याच्यापाशीच आलं.
हा.
मग तर त्यानं आपल्याला फोन लावला.
हा.
तुमची मसळच घेऊन जा डायरेक्ट म्हणून.
बाबू.
मग काय म्हणलं, आणून सोड म्हणलं.
हा.
आपली मसळ आली.
हा.
तिला दवाखान्यात लागले 4000 रुपये.
गेली चार?
चार गेले.
हा.
काय करावं आता? अनेक बी काय खायना झाली.
खायना झाली हा?
हा.
अवघड झालो मायला. मस्त गडी खुश होता.
हो, खुश.
आता फक्त रिडिंग आणि घर फक्त, म्हशीचा ताण नव्हता सांभाळायचा.
काहीच ताण नव्हता हो.
लय गडी खुश होता. 3 दिवस झाले जेवला नव्हता म्हणून मला
अजिबात नाही.
ताण घेऊ नका, जेवा.
त्या हिरीतच उडी खा वाटेल आणि जीव द्या वाटेल. अहो, मसळ परत आली, किती मस्त हिंडू लागलो.
मायला, मला लय बेकार वाटेल. मग आता करू काय मी तरी? मी तरी देव नाही नसतं, मी तिचं भांडमध्ये दाबून घातलं असतं.
काय करता तुम्ही तरी खरं.
हं, जाऊ द्या, काय विषय द्या सोडून, होत असते, चलत असते.
आता काय दूध खावं लागेल.
दूध खायचं नसतं, तिच्या जागेवर दुसरी एक आणायची.
करावं काहीतरी करावं.
करा, करा, काहीतरी करा.
विचार तेच चालू होता. हा, तुम्ही आला तेवढ्यात.
नाही, नाही, जाऊ द्या आता, तुमचं शिकायचं वय आहे, हो.
हा.
तुम्ही शिका. म्हशी गिशी तर आपण घेत राहता, चलत राहते आपले. गोमीचा एक पाय मोडल्यानं गोम चालायची बंद होते का?
नाही हो, माया तेच विचार होता.
हा.
आता आपण दिवसा इळभर खटरा करता, रात्रचा दिवस आणि दिवसाची रात्र काहीतरी करून आपण पुन्हा म्हशी केल्या असत्या.
हा. हा.
मग तर आताच म्हशी परत आली, काय करा?
हा, जाऊ दे, काही नाही, होत असते धंद्यामध्ये छोटी छोटी बाती होती राहते.
असं का?
हा.
काय नाही.
दुधू तर देणारच आहे की.
देते, देते.
ते भेकुडा होता हो पहिला, भ्याला ते.
हा, भ्याला, काय करा.
जाऊ द्या, 4-5 हजाराला आपल्यालाच बूट.
हो, 4-5 हजार झाली बूट.
जाऊ द्या मग काय, द्यायची थोडी. पण कर.